आज मी तुम्हाला एकाच बॅटरपासून नाश्त्याचे पाच पदार्थ दाखवणार आहे, पाच प्रकार. तर इथे बघा हे बॅटर केलं आहे, तर ते बॅटर मी रवा भाजून घेतला होता, त्यामध्ये दही टाकून मी व्यवस्थित से मुरायला ठेवलेलं होतं. रवा भाजताना मी मोहरी आणि कढीपत्ता देखील टाकलेला होता. त्यातला आता थोडं बॅटर मी घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण काय करायचं आहे, बाकीचं बॅटर आहे तर ते ठेवायचं आहे बाजूला. तर आता आपण पहिला पदार्थ म्हणजे इडली बघणार आहोत. तर हे मी बॅटर घेतलं आहे, बाकीचं मी झाकून ठेवलेलं आहे. आता हे जे घेतलेलं आहे त्यामध्ये थोडं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि थोडं पातळ करायचं आहे, कारण रवा हा फुलतो, त्यामुळे आपल्याला त्यात थोडं पाणी टाकायला लागेल. तर पाणी टाकून मी हे मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं मीठ आणि किंचित चिमूटभर सोडा घेतलेला होता टाकलेला. आता इडली पात्र घेतलं होतं, त्यातले हे डिश घ्यायचे आहेत, त्यांना व्यवस्थित तेलाने छान ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बॅटर आहे तर ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा सर्व डिश ला मी लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आहे त्यामध्ये जेवढं तुम्ही बॅटर घ्याल त्याच्या हिशोबाने तुम्ही मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर सोडा टाकायचा आहे. टाकला नाही तरी देखील चालेल, पण टाकला तर अगदी अजून कापसासारख्या मऊ होतात ह्या इडल्या. तर आता हे बॅटर मी यामध्ये टाकून घेणार आहे. थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला क्वांटिटी दिसत असेल केवढं मी पातळ ठेवलेलं आहे, जास्त घट्टही नाही किंवा पातळही नाही असं ठेवायचं आहे. आता हे सर्व बॅटर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इडली पात्रामध्ये हे ठेवून द्यायचं आहे. सर्व यांच्यामध्ये आता मी टाकून घेतलेलं आहे. इकडे मी गॅसवर इडली पात्र आहे त्यामध्ये पाणी टाकून घेतलं होतं, ते तापायला ठेवलं होतं. त्यामध्ये लिंबाची फोड टाकली आहे म्हणजे भांडं काळं पडणार नाही. पाणी गरम झाल्यावर मगच हे व्यवस्थित ठेवायचं आहे. तर सर्व डिश मी यामध्ये ठेवणार आहे. मी यामध्ये चार डिश असतात, पण मी खालची डिश ठेवलेली नाही, कारण काय होतं पाणी उकळताना त्या खालच्या डिश मध्ये आपण जे काही इडल्या ठेवतो त्यात पाणी पडतं. आता हे झाकण ठेवून आपल्याला हाय फ्लेमवर वाफून घ्यायचे आहेत दहा ते बारा मिनटं, पंधरा मिनटं ठेवलं तरी देखील चालेल. हाय फ्लेमवर आपल्याला हे आता वाफून घ्यायचं आहे. तर वाफून झाल्यानंतर मग आपण बघूया, पंधरा मिनिटानंतर बघायचं आहे. तर बघू शकतात इडली छान आपली फुललेली आहे, हाताला चिपकलं नाही म्हणजे समजायचं आपली इडली तयार झाली आहे. आता हे मी बाजूला काढून घेतलेलं आहे, थंड करायला ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग काढायची आहे इडली. अगदी कापसासारख्या मऊसूत होतात या इडल्या. रव्याच्या इडल्या एकदा बनवून बघा तुम्ही. हे बघा किती छान पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत आणि अजून रवा भाजल्यामुळे हे सर्व पदार्थ छान होतात. तर आता बघा सर्व इडल्या मी ह्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मस्तपैकी चटणीसोबत सर्व करायचे आहेत. तर इथे बघा मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, नक्की अशी बनवून बघा.
तर नाश्त्याचा हा पहिला पदार्थ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. एकदा नक्की अशा पद्धतीची इडली बनवून बघा, खूप टेस्टी लागते. तर चला दुसरा पदार्थ बघूयात. तर त्यातलं थोडं बॅटर मी अजून इथे घेतलेलं आहे. तर बघू शकतात आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये अजून पाणी टाकायचं आहे आणि थोडं पातळ करायचं आहे, अगदीच पातळही करायचं नाही. पाणी टाकून मी आता हे मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर यामध्ये आपल्याला सोडा वगैरे टाकायची गरज नाही, आधी मीठ टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तर याचे आपल्याला मस्तपैकी ढोकळे बनवायचे आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एका डिशला मी तेल लावून घेतलेलं आहे, छान सर्व बाजूने तेल लावलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता हे बॅटर आहे, तर यात एक पदार्थ टाकायचा आहे जेणेकरून आपला ढोकळा हा एकदम छान फुलेल. तर यामध्ये मी आता एक इनोची पुडी घेतलेली आहे, तर ते टाकायचं आहे. त्याआधी तेल थोडं टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. तेल मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इनोची पुडी घ्यायची आहे. तर इनोची जी पुडी आहे तर ती रेग्युलर जो फ्लेवर असतो तर ती घ्यायची आहे. पूर्ण पुडी यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्यावर अगदी थोडं पाणी टाकायचं आहे, एक छोटा चम्मच. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्याने काय होतं, छान फुलतं हे. आता हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बॅटर आहे तर तेल लावलेल्या ह्या ताटामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला छान हा ताट व्यवस्थित असा अशा पद्धतीने ठोकून घ्यायचा आहे, म्हणजे एक प्रकारे, कारण यामध्ये जे बबल्स असतात ते निघून जातात. आणि हे झाल्यानंतर आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. तर इकडे बघा मी कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलं, तर त्यामध्ये लिंबाची फोड आहे, काळं होत नाही भांडं यामुळे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला हा ताट आहे तर यामध्ये ठेवून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा ते सोळा मिनटं आपल्याला हे वाफवायचं आहे. याला थोडा वेळ लागतो. त्यानंतर चेक करायचं आहे, मध्ये जर का वाटलं तर अजून दोन मिनटं ठेवायचं आहे. तर पंधरा मिनिटानंतर आपण बघूया. आता बोट लावायचं आहे, तर हे बघा बोटाला चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं हे तयार झालं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकतात. एखादं स्टिक वगैरे असेल किंवा चम्मच असेल, फोक असेल असा, तर त्याला जर का नाही चिपकलं म्हणजे समजायचं तयार आहे. त्यानंतर थंड करून घेतलं होतं आणि वड्या पाडलेल्या आहेत, तडका दिलेला आहे. त्यामध्ये मी हिरवी मिरची, मोहरी, तीळ आणि कोथिंबीर टाकून, कढीपत्ता टाकून त्याचा तडका दिला आहे. छान असे आपले हे ढोकळे तयार झाले आहे. तर हा पदार्थ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आता तिसरा पदार्थ बघायचा आहे, त्यासाठी यातलं थोडं बॅटर मी घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बॅटर मी बाजूला ठेवलं आहे. त्यामध्ये बघा आता थोडा भाग स्किप झाला आहे, तर त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं होतं. त्यानंतर तव्यावर मी हे बॅटर पसरवून घेतलं आहे एक चमचा, त्यावर मी चटणी टाकलेली आहे. त्यानंतर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर वगैरे हे सर्व मिक्स करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. पुन्हा त्यावरून थोडी मिरची भुरभुरायची आहे आपल्याला. तर यातला थोडा पार्ट स्किप झाला माझ्याने व्हिडिओचा. तर आता बघा हे सर्व छान असं आपल्याला एका बाजूने हे शेकून घ्यायचं आहे. आजूबाजूला थोडं तेल टाकायचं आहे म्हणजे जेणेकरून खाली चिपकणार नाही. बघू शकतात आपला हे डोसा म्हणू शकतात तुम्ही, मिनी डोसा छान असा एका बाजूला परतून झाला आहे. आता दुसरी बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. मस्तपैकी आपला हा पदार्थ पाच मिनिटात तयार होतो. एकाच बॅटरपासून तुम्ही एवढे पदार्थ बनवू शकतात. अजून देखील तुम्ही यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतात. तर दोन्हीही बाजूला मी छान शेकून घेतला आहे. आपला हा पदार्थ तयार झाला आहे. आपण पुढचा पदार्थ बघूया. त्यासाठी पुन्हा मी बॅटर थोडं घेतलं आहे आणि यामध्ये मी पोहे देखील भिजून टाकले आहेत, ते वाटून घेतलं आहे सर्व. त्यामध्ये मी कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे देखील वाटून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे बॅटर बघा अशा पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये आता कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी बघा यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ओवा देखील टाकू शकतात. मी धनेपूड देखील थोडी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला इनो वगैरे किंवा सोडा वगैरे टाकायची गरज नाही. आता हे मिक्स करायचं आहे आणि आप्पे पात्राला छान तापून त्याला तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने. त्यानंतर आपल्याला यामध्ये हे आप्पे छान असे संपूर्ण याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजूला छान भाजून घ्यायचे आहेत. तर हा देखील छान पदार्थ आपला तयार होतो. नक्की तुम्ही अशा पद्धतीने हा अशा पद्धतीने आप्पे तयार करून बघा. यामध्ये तुम्ही आवडीच्या भाज्या देखील घालू शकतात, गाजर वगैरे, शिमला मिरची वगैरे. बघा एक बाजू शेकून झाली आहे, आता दुसरी बाजू देखील आपल्याला शेकायची आहे. तर तुम्ही हे देखील चटणीसोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही टोमॅटो सॉससोबत देखील हे खाऊ शकतात. तेल टाकायचं आहे आणि दुसरी बाजू देखील आपल्याला शेकून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आता पलटवून घ्यायचं आहे त्यांना आपल्याला, बघू शकतात. त्याची पहिली बाजू एक बाजू शेकली म्हणजे ते अशा पद्धतीने होतात. दुसरी बाजू देखील मी अशा पद्धतीने छान अशी शेकून घेतली आहे. बघू शकतात आपले आप्पे मस्त भा शेकून झालेले आहेत. हे बघा अजून दोन मिनटं मी ठेवून घेणार आहे. त्यानंतर मस्तपैकी आपण टोमॅटो सॉससोबत हे खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकतात. त्यानंतर आता अजून एका भांड्यात मी बॅटर घेतलेलं आहे थोडं.
तर त्यामध्ये आता आपल्याला तडका टाकायचा आहे. तर तेल तापून त्यामध्ये मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकून घेतला आहे, हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. छान तडतडू द्यायचं आहे हे आणि या बॅटरमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. त्याआधी मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर हा तडका यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे हे आपल्याला. आता हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर तवा तापून घ्यायचा आहे. आता तवा तापलेला आहे. त्यानंतर त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालेलं आहे इथे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे थोडं बॅटर यामध्ये टाकायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे. खूप सारं आपल्याला बारीक करायचं नाही, थोडं जाड ठेवायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने पसरवायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी शेकून घ्यायचं आहे. तर हे बघा आजचे जे मी नाश्त्याचे पदार्थ तुम्हाला दाखवले कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा आणि न चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आपला हा डोसा तयार आहे. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.